रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं वारुळाचं गीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. नागोबाचे अंथरुण निजलेवरी नारायण, नागोबाचे अंथरुण निजलेवरी नारायण. माथी फणा उभारुनी धरती धरी सावरुनी, माथी फणा उभारुनी धरती धरी सावरुनी. दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला, दूध लाह्या वाहू त्याला वाहू त्याला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. 12 घरच्या 12 जणी रूपवती कुंवारिणी, 12 घरच्या 12 जणी रूपवती कुंवारिणी. नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी, नागोबाची पूजू फणी कुंकवाचा मागू धनी. राजपद मागू त्याला मागू त्याला, राजपद मागू त्याला मागू त्याला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. बालपण त्याला वाहू नागिनीचा रंग घेऊ, बालपण त्याला वाहू नागिनीचा रंग घेऊ. नागोबाला फुलं वाहू लाल मणी माथी लेऊ, नागोबाला फुल वाहू लाल मणी माथी लेऊ. औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला, औक्ष मागू कुंकवाला कुंकवाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. चल ग सये वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायाला पूजायाला, नागोबाला पूजायाला पूजायाला. धन्यवाद.